काही दिवस असे असतात ना, जिथे काही प्रूव्ह करायचं नसतं, काही अचीव करायचं नसतं, फक्त मन थोडंसं शांत करायचं असतं. आजचा दिवसही तसाच आहे. आज आपण निघालोय दोन वेगवेगळ्या जागी, पण भावना मात्र एकच, श्रद्धा. आजचा प्रवास आहे Dadar चा Siddhivinayak आणि टिटवाळ्याचा Siddhivinayak. चला, हळूहळू या प्रवासाला सोबती व्हा.
Hi, very good morning. मी Samruddhi gonji आणि आज आपला आपला प्रवास सुरू होतो आहे Panvel पासून तो थेट टिटवाळापर्यंत वाया Dadar. सो आपण आधी Dadar च्या सिद्धिविनायकाचं दर्शन घेणार आहोत आणि मग तिथून टिटवाळ्याला जाणार आहोत. तर चला, या माझ्या पवित्र प्रवासाला सोबती राहा.
सकाळचे सहा वाजलेत, डोळे अजून थोडे जड आहेत, पण मन मात्र आधीच बाहेर पडले. Panvel वरून आपण सहाची ट्रेन पकडतो, आधी kurla आणि मग Dadar. Mumbai Local म्हणजे एक वेगळीच गोष्ट आहे. कोणी कामाच्या विचारात, कोणी स्वप्नांच्या आणि आपण बाप्पाच्या विचारात. Dadar म्हणजे फक्त एक स्टेशन नाही ना, ते म्हणजे सतत चालू असलेली एक हालचाल आहे. ब्रिजवर पाऊल टाकताच आजूबाजूला फक्त लोकच लोक. कोणी घाईत, कोणी रागात, कोणी फोनवर बोलत, कोणी फक्त पुढे बघत चाललेलं. तिथे थांबायला वेळ नसतो, पण थांबलं तर खूप काही दिसतं.
ब्रिज खाली उतरताच फुलांचा मार्केट सुरू होतो. जणू सगळ्या धावपळीच्या मध्ये एक छोटंसं रंगीत जग. मोगरा, गुलाब, जास्वंद, शेवंती फुलांचा सुगंध इतका दरवळत असतो की गर्दीचं भानच राहत नाही. कोणी हार गुंफत असतं, कोणी देवासाठी फुलं घेत असतं, तर कोणी रोजच्या कमाईसाठी शांतपणे बसलेलं असतं. Dadar च्या या गर्दीत फुलं जरा वेगळी वाटतात. इतक्या गोंगाटातही ती आपली शांतता टिकवून असतात. कदाचित म्हणूनच सिद्धिविनायकाकडे जाणारा रस्ता इथूनच जातो, कारण देवाकडे जाताना गर्दीतून जावं लागतं, पण मन मात्र हळूहळू शांत होत जातं. Dadar चा ब्रिज आणि हे फुलांचं जग दोन्ही एकमेकांच्या अगदी विरुद्ध आहेत, पण तरीही एकमेकांशी जोडलेले. मुंबई अशीच आहे ना, गर्दी आणि शांतता दोन्ही एकाच फ्रेममध्ये. Dadar स्टेशनवर उतरल्यावर आपण शेअरिंग टॅक्सी घेतो, फक्त तेरा रुपये पर सीट, आणि ही टॅक्सी थेट सिद्धिविनायक मंदिरासमोर आणून सोडते. इतक्या मोठ्या शहरात देवाजवळ जाण्याचा रस्ता इतका सरळ आणि सोपा असतो, हेच भारी वाटतं. सिद्धिविनायक मंदिराजवळ पोहोचताच आजूबाजूचं चित्र हळूहळू बदलतं. रस्त्यावरची गडबड आणि मंदिराच्या बाहेरची शिस्त दोन वेगळी दुनिया वाटतात. एंट्रीच्या आधी सिक्युरिटी चेकिंग असते. बॅग, पाणी सगळं तपासलं जातं. लोक थोडेसे घाईत असतात, पण तरीही एक शांत संयम दिसतो. चप्पल ठेवायची जागा मंदिराच्या बाहेरच व्यवस्थित केलेली आहे. सगळं नीट, ओळीत, कोणालाही घाई नको. आत जाताना आजूबाजूला फक्त घंटेचा आवाज, फुलांचा सुगंध आणि भक्तांची कुजबूज. रांगा नीट आखलेल्या असतात. व्हॉलंटियर्स सगळ्यांना मार्गदर्शन करत असतात. गर्दी असूनही कोणताही गोंधळ नाही. फक्त एक फ्लो आहे, सगळे एकाच दिशेने चाललेले. इथे येताना कोणी मोठ्या अपेक्षा घेऊन येतं, कोणी फक्त मन शांत करायला.
आणि मंदिराच्या त्या थ्रेशोल्डवर उभं राहिल्यावर एक गोष्ट जाणवते, इथे आत कोणी मोठं किंवा कोणी लहान नसतं. सगळे फक्त बाप्पाचे भक्त असतात. आणि हळूहळू तो क्षण जवळ येतो ज्याची सगळीजण वाट बघत असतात. मंदिराजवळच पूजेच्या ताटल्या दिसतात, साधारण दीडशे ते दोनशे रुपयांच्या रेंजमध्ये. दुर्वा, फुलं वीस रुपयाला दोन जोड्या. सगळं घेतल्यावर आपण शांतपणे रांगेत उभे राहतो. आता फक्त दर्शन. हा बाप्पा मुंबईचा राजा असल्यामुळे गर्दी तर नक्कीच जास्त असते, पण तरीही एक ते दीड तासामध्ये आपलं दर्शन होतं. तो एक क्षण जिथे आजूबाजूचं सगळं थांबतं आणि मन आपोआप नम्र होतं. हे सिद्धिविनायक मंदिर भगवान श्री गणेशाला समर्पित आहे आणि हे आहे प्रभादेवी, मुंबई येथे. अठराशे एक साली लक्ष्मण विठू आणि देवूबाई पाटील या दाम्पत्याने या मंदिराची स्थापना केली. म्हणजे विचार करा, इतकी वर्ष झाली तरी श्रद्धा अजून तशीच आहे. गर्भगृहाच्या लाकडी दरवाजांवर अष्टविनायकांच्या प्रतिमा कोरलेल्या आहेत आणि आत सोन्याचा मुलामा चढलेलं छत. मंदिराच्या बाहेरचा घुमट संध्याकाळी वेगवेगळ्या रंगात उजळतो आणि ते रंग हळूहळू बदलत राहतात. कदाचित म्हणूनच इथे वेळ थांबल्यासारखे वाटते. सिद्धिविनायकाला नवसाचा गणपती सुद्धा म्हणतात. म्हणजे फक्त मागितलं की मिळतं असं नाही, पण मनापासून नम्रपणे मागितलं की ऐकलं जातं असं भक्त मानतात. आणि म्हणूनच हे मंदिर आज भारतामधल्या सर्वात जास्त श्रद्धास्थानकांपैकी एक आहे. सिद्धिविनायक मंदिरातून बाहेर पडल्यावर डाव्या बाजूने जाणारा एक रस्ता आहे. तो रस्ता हळूहळू आपल्याला महालक्ष्मी मंदिराच्या दिशेने घेऊन जातो. थोडं पुढे गेलं की ॲक्वा लाईनही दिसते. मुंबईचं अजून एक बदलतं रूप शांतपणे समोर येतं. मंदिराच्या समोरच टॅक्सी उभ्या असतात, ज्या थेट महालक्ष्मी मंदिराकडे घेऊन जातात. मंदिराच्या समोरच एक पेट्रोल पंप आहे आणि तिथून शेअरिंग टॅक्सी सहज मिळते. ही टॅक्सी आपल्याला पुन्हा Dadar स्टेशनकडे घेऊन जाते. दर्शनानंतर आपण पुन्हा शेअरिंग टॅक्सीने Dadar स्टेशनकडे निघतो. आज आपली टॅक्सी चालक एक महिला होती. एवढ्या ट्रॅफिकमध्ये, एवढ्या गर्दीत ती इतक्या सहजपणे आणि कॉन्फिडन्सने गाडी चालवत होती ना, की मन नकळत म्हणालं, वाह! एक स्त्री म्हणून दुसऱ्या स्त्रीला असं पाहिलं की एक वेगळीच प्राऊड फिलिंग येते.
सिद्धिविनायकानंतर आपण हळूहळू परत Dadar स्टेशनकडे येतो. रस्त्यात आधी फुलांचा मार्केट, मग तो गजबजलेला ब्रिज आणि शेवटी मुंबईचा हार्टबीट असलेलं स्टेशन Dadar. Dadar म्हणजे फक्त जंक्शन नाही, इथे प्रत्येक प्लॅटफॉर्मला एक वेगळीच एनर्जी असते. आज टिटवाळ्यासाठी आपण प्लॅटफॉर्म नंबर नाईन ए वरून ट्रेन पकडतो आणि मजेशीर गोष्ट म्हणजे आज सकाळी आपण ज्या सी एस एम टी ट्रेनने आलो होतो तीच ट्रेन प्लॅटफॉर्म नंबर नाईनवर शेजारीच उभी असते. मुंबईमध्ये असं नेहमी होतं, सकाळी ज्या ट्रेनने आलो संध्याकाळी तिच्याच बाजूला उभं राहून पुन्हा कुठेतरी निघायचं. Dadar ते titwala साधारण एक तासाचा प्रवास. कोणी खिडकीतून बाहेर बघतं, कोणी डोळे मिटून बसलेलं, कोणी फोनमध्ये गुंतलेलं. लोकलमध्ये बसल्यावर मुंबई थोडी वेगळी वाटते. इथे सगळे एकत्र असतात, पण प्रत्येकाची गोष्ट वेगळी. आणि हल्ली मला मुंबई लोकलबद्दल एक खूप वेगळी गोष्ट कळाली. काही महिन्यांपूर्वी रेल्वेने लकी यात्रा नावाची योजना सुरू केली होती, ज्यात ज्यांच्याकडे वैध तिकीट किंवा पास आहे त्यांना तिकीट तपासणीदरम्यान थेट दहा हजार रुपये जिंकण्याची संधी होती आणि आठवड्याला पन्नास हजार सुद्धा. फक्त तिकीट दाखवायचं आणि नशीब असेल तर स्टेशनवरच बक्षीस मिळायचं. ही योजना आता संपली आहे, पण कल्पना भारी होती ना? मुंबई अशीच आहे, इथे गर्दीतून योग्य माणसाला ओळखण्याचा प्रयत्न केला जातो. ट्रेन पुढे सरकत राहते, स्टेशन्स बदलतात आणि हळूहळू आपण टिटवाळ्याजवळ पोहोचतो. स्टेशनवर उतरल्यावर मुंबईची गडबड थोडी मागे राहते आणि मनात एकच विचार राहतो, आत्ता पुढचा क्षण फक्त बाप्पासाठी. मुंबई आहे म्हणजे गर्दी असणारच, पण समहाऊ आपण titwala स्टेशनला पोहोचतो. स्टेशनच्या ईस्ट साईडला उतरून आपण शेअरिंग ऑटो घेतो, पंधरा रुपये पर सीट, आणि ती ऑटो आपल्याला थेट मंदिराच्या कमानीपर्यंत आणून सोडते.
हा टिटवाळ्याचा गणपती फार जुना आणि जागृत मानला जातो. असं सांगितलं जातं की पूर्वी इथे कण्व ऋषींचा आश्रम होता आणि शकुंतलेने याच गणपतीची पूजा केली होती, जेव्हा राजा दुष्यंत तिला विसरला होता. तिच्या श्रद्धेमुळे त्यांचं पुन्हा मिलन झालं. म्हणूनच या गणपतीला विवाह विनायक असंही म्हणतात. हे देऊळ एकेकाळी मातीखाली पूर्ण गाडलं गेलं होतं. नंतर माधवराव पेशव्यांच्या काळात तळ्याचं उत्खनन करताना हे देऊळ जसंच्या तसं सापडलं आणि गणपतीची मूर्ती ही अभंग अवस्थेत मिळाली. तेव्हापासून हा गणपती इच्छापूर्ती गणपती म्हणून ओळखला जातो. आजही इथे येणाऱ्या भक्तांमध्ये तरुण तरुणींची संख्या खूप जास्त आहे, कारण श्रद्धा आहे की इथे मागितलेली इच्छा नक्की ऐकली जाते. मंदिराजवळून वाहणारी काळू नदी आणि आसपासची शांतता, इथे वेळ जरा हळूच चालतो. दर्शन झाल्यानंतर आपण पुन्हा स्टेशनकडे निघतो. आपला रूट असणारे titwala, thane आणि मग Panvel. तोच प्रवास, पण मन मात्र थोडं अधिक शांत.
तर आजचा हा आपला प्रवास आपण इथेच थांबवतोय. आपण Panvel पासून सुरू केलेला हा प्रवास तर पुन्हा एकदा Panvel वरच येऊन थांबतोय. आपण सहा वाजता सुरू केलेला हा प्रवास आता ऑलमोस्ट दोन वाजलेत आणि आपण Panvel मध्ये आहोत. तर आपण आपल्या एका दिवसामध्ये सिद्धिविनायकचा सॉरी Dadar चा Siddhivinayak आणि टिटवाळ्याचा Siddhivinayak असे दोन्ही बाप्पा केलेले आहेत. जर तुम्हाला सुद्धा एका दिवसामध्ये मुंबईच्या आसपासमधील असे गणपती किंवा दर्शन देवदर्शन करायचे असतील तर हा रूट नक्की फॉलो फॉलो करू शकता आणि आपल्या चॅनलला सुद्धा फॉलो करू शकता.
आजचा प्रवास फक्त दोन मंदिरांचा नव्हता, तो होता विश्वासाचा, शांततेचा आणि स्वतःकडे परत येण्याचा. जर हा व्लॉग तुमच्याही मनाला थोडासा स्पर्श करून गेला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा. अशाच शांत सोलफुल प्रवासांसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. पुढच्या व्लॉगमध्ये पुन्हा भेटूया.